छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जन्मोत्सव सोहळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक विजयराव देवडे लहानकर, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष, गंगामाता शिक्षण प्रसारक मंडळ, लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. अध्यक्ष, श्री साई शिक्षण संस्था, नांदेड. उपाध्यक्ष, आदर्श शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्था, नांदेड. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर नगरपालिकेच्या अग्निशमन विभागातील अधिकारी कार्यालयातच दारू पार्टी करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दिवसाढवळ्या अग्निशमन दलाचा अधिकारी हा कार्यालयात दारू पित असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सदर अधिकारी हा अग्निशमन विभागाचा विभाग प्रमुख असल्याची माहिती असून या तळीराम अधिकाऱ्यावर प्रशासन आता नेमकी काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हे ऑफिस कार्यालय नगरपालिकेच्या अग्निशमन विभाग प्रमुख दारू पिताना. हां हां, टाकणी. अग्निशमन विभाग प्रमुख साहेब दारू पिताना. ठीक आहे. अमळनेर नगर परिषदेतील अग्निशमन विभागात अग्निशमन प्रमुख विभाग बंद करून, ऑफिस बंद करून दारू पित आहेत. हे त्यांचे कार्यालय हो मध्ये अग्निशमन प्रमुख साहेब दारू पिताना आता आपण पाहिलंच आहे कसे दारू पितात ऑफिस कार्यालयात बसून. हे ऑफिसचा गेट लावलेला, त्यांचे कर्मचारी हे इथं कर्मचारी बसलेले ऑफिसात, या बाजूच्या ऑफिसात ते दारू.